मी पोलीस अधीक्षक बुलढाणा, सर्व बुलढाणाकरांना माझा नमस्कार. जाणारा दोन हजार पंचवीस वर्ष, यावर्षी आपण सर्वांनी कायद्याचे पालन करून आपण सर्व मोठ्या जबाबदारीने वागलेलो आहोत आणि येणारा दोन हजार सव्वीस हा वर्ष याचा स्वागत देखील आपण नव आनंदाने आणि हर्षोल्लासात करणार आहोत. परंतु हा आनंद साजरा करताना कुठेही मद्यपान करून किंवा अंमली पदार्थाचे सेवन करून स्वतःला किंवा दुसऱ्याला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. कुठेही रस्त्यावरती वाहन चालवताना मद्यपान करून वाहन चालवणार नाही याची जाणीव सर्वांना असली पाहिजे. म्हणून सर्वांनी यासाठी दक्षता बाळगायची आहे. ड्रंक अँड ड्रायव्हिंग हा एक गंभीर गुन्हा आहे आणि त्यासाठी बुलढाणा पोलीस दलातर्फे एक विशेष तपासणी मोहीम देखील आम्ही राबवित आहोत. या मोहिमेदरम्यान दरम्यान आम्ही कठोर कारवाई देखील करणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की कुठेही कसल्याही अंमली पदार्थाचं सेवन करून, मद्यपान करून वाहन चालवू नये, जेणेकरून कुठे अपघात होईल किंवा त्यातून कुठे भांडणं निर्माण होतील आणि त्यात कायदेशीर कारवाई करायला पोलिसांना पुढे यावं लागेल. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण सर्व हा आनंद साजरा करताना जबाबदारीची जाणीव ठेवून ज्याप्रमाणे आपण नेहमी कायद्याचे पालन करतो, नियमांचे पालन करतो, त्याचप्रमाणे देखील या नवीन वर्षाचे स्वागत देखील नियमांचे, कायद्यांचे पालन करून आपल्याला करायचे आहे. सुरक्षित आणि अपघातमुक्त बुलढाणा हीच आमची एक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.